400 पारचा नारा ज्यांनी दिला त्यांना देशाची घटना बदलायची होती आणि म्हणून त्यांनी सपाटून मार खाल्ला. आता सांगतात, अहो असं आम्हाला करायचंच नव्हतं, हे काहीतरी चुकीचं नरेटिव्ह सांगतायत. नरेटिव्ह आम्ही नव्हतो बोललो. भारतीय जनता पक्षाच्या भारतातल्या 11 उमेदवारांनी भाषणं केलेली आहेत प्रचारात, की आम्हाला निवडून द्या, आम्ही दिल्लीला गेल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदलू. म्हणून या देशाला लक्षात आलं की यांच्या डोक्यात काहीतरी वेगळं आहे. तसं 1952 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली तेव्हापासून त्या घटनेला यांचा विरोध आहे आणि त्यांच्या वळचणीला महाराष्ट्रातले एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे दोघं वळचणीला जाऊन बसले आणि महाराष्ट्रात चांगलं चाललेलं उद्धव ठाकरेंचं सरकार पाडून वाम मार्गाने सत्ता हासिल केलेलं सरकार महाराष्ट्रात काम करतंय.